राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील स्पर्धा परीक्षांमध्ये डमी विद्यार्थी बसवणाऱ्या रॅकेटचा छडा सीआयडीचे वरिष्ठ अधिकारी शंकर केंगार यांनी लावलाय. या रॅकेटचा मास्टरमाइंड प्रबोध राठोड आणि अरविंद टाकळकर यांना अटक करण्यात आली आहे. आरोपींना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये गुंतून असलेले मोठे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मात्र आता झोप उडाली आहे. पुणे, नागपूर, नांदेड, रत्नागिरी, परभणी यासह राज्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये डमी विद्यार्थी बसवून चांगल्या क्रमांकानं पास करून त्यांना शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून नोकरी मिळवून देऊन कोट्यवधीची माया जमा करणारे नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्याच्या मांडवी गावचा प्रबोध मधुकर राठोड याला औरंगाबाद डिव्हिजनचे सीआयडीचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक शंकर केंगार आणि त्यांच्या टीमनं मोठ्या शिताफीनं आरोपीच्या राहत्या मांडवी या गावामधनं अटक केली आहे. त्यानं 40 लोकांना डमी परीक्षणार्थी बसवून अनेकांना शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट केल्याचा खुलासा केला आहे. त्याची मोठी यादी आरोपीनं स्वतः लिहून दिली आहे. प्रबोध राठोड हे महाशय मांडवी गटाचे जिल्हा परिषदेचे राष्ट्रवादीचे सदस्य मधुकर बाबा राठोड यांचे चिरंजीव आहेत. या प्रकरणामध्ये जून 2016मध्ये मांडवी पोलीस ठाण्यामध्ये योगेश जाधव नावाच्या मांडवी येथील एका विद्यार्थ्यानं तक्रार देऊन फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. मात्र राजकीय हस्तक्षेप झाल्यानं हे प्रकरण तिथेच दडपण्यात आलं. परंतु योगेशनं थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन प्रकरणाचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून दिलं आणि खऱ्या लाभार्थी विद्यार्थ्यांवर झालेल्या अन्यायाचा पुरावा सादर केलाय. लगेच मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये एका विशेष पथकाची स्थापना केली आहे आणि औरंगाबादचे सीआयडीचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक शंकर केंगार यांची नियुक्ती करण्यात आली आणि मुख्यमंत्री महोदय या प्रकरणावरती विशेष लक्ष ठेवून आहेत. तर कोणता राजकीय पक्ष किंवा अधिकारी या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करत आहे का याची गोपनीय नोंद सुद्धा ही विशेष टीम घेतीये, ही विशेष बाब आहे. सीआयडीचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक शंकर केंगार हे कोणत्याही दबावाला बळी न पडता योग्य पद्धतीनं तपास करतायत. या प्रकरणामध्ये मुख्य आरोपीला सहकार्य करणारे परभणी येथील वसंतराव कृषी विद्यापीठातील सहाय्यक कक्ष अधिकारी अरविंद टाकळकर याला सुद्धा जालन्यावरनं सीआयडीच्या पथकानं अटक केली आहे. या दोघांनाही नांदेड जिल्ह्याच्या किनवट येथील प्रथम श्रेणी न्यायाधीश जहांगीर पठाण यांच्यासमोर हजर केला असता त्यांनी प्रबोध राठोड आणि अरविंद टाकळकर याला 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये गुंतून असलेले मोठे सनदी अधिकारी आणि कर्मचारी यांची देखील झोप उडाली आहे.
राज्यामध्ये वर्ग 3 आणि वर्ग 4 साठी घेतल्या जाणाऱ्या परीक्षांमध्ये डमी विद्यार्थी पुरवण्याचे काम प्रबोध राठोड हा मास्टरमाइंड करत होता. मूळ विद्यार्थ्यांचे वय एवढाच डमी विद्यार्थी त्या मूळ विद्यार्थ्याच्या जागेवर बसवला जात असे. त्यासाठी लाखो रुपये मूळ विद्यार्थ्यांपासून घेतले जात होते. त्याचा मूळ तपास आणि या आरोपींचे मोठ्या अधिकाऱ्यांसोबतचे घनिष्ठ संबंध याचा उलगडा आता होणार आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये अनेक मोठे मासे गळाला लागतील यात शंकाच नाहीये. या प्रकरणामध्ये एकाही आरोपीला सोडणार नाही असा खुलासा सीआयडीचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक शंकर केंगार यांनी सी 24 तासशी बोलताना केलाय.
मांडवी पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल आहे त्या गुन्ह्याचं स्वरूप असं आहे की त्या स्पर्धात्मक परीक्षा, त्या परीक्षांना डमी उमेदवार बसवून परीक्षा दिलेल्या गेलेल्या आहेत आणि त्यात पास झाल्यानंतर, चांगल्या मार्काने पास झाल्यानंतर हे उमेदवार शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले आहेत. अशा प्रकारची तक्रार झाल्यानंतर त्या अनुषंगाने CIDने तपास घेतलेला आहे. त्यामध्ये पहिला एक प्रबोध राठोड नावाचा एक आरोपी अटक केला. त्यात त्याची पोलीस कस्टडी रिमांड 7 दिवसापर्यंत मिळाली होती. आज त्याची कस्टडी रिमांड संपली असल्यामुळे आज पुन्हा त्यांना कोर्टात प्रोड्यूस केलेला आहे. त्याच्या माहितीवरून जे उमेदवार डमी म्हणून बसलेले होते परीक्षांना, त्यापैकी एकाला आम्ही काल अटक केलेली आहे. त्याचीसुद्धा आज कस्टडी घेतलेली आहे. कस्टडी रिमांडसाठी उभं केलेलं आहे आम्ही त्यांना आणि कोर्टाचा आदेश होणे बाकी आहे. याच्यामध्ये आतापर्यंत एक 35 ते 40 डमी उमेदवार बसून उमेदवार पास झालेले आहेत. त्या अनुषंगाने सखोल चौकशी चालू आहे.
रशीद फाजलानी, सी 24 तास, नांदेड.